नमस्कार, Ruchira Delicious Foodमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सध्या कडक उन्हाळा आहे. अशा कडक उन्हाळ्यामध्ये मधल्या वेळेत खाण्यासाठी आज आपण मक्याच्या पोह्याचा चिवडा करणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी चिवडा अगदी टप्प्याटप्प्याने कसा मसालेदार तयार करावा हे मी व्यवस्थित सांगितलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. मक्याचा चिवडा करायचा आहे. तेल तापलंय का पाहूया. एक मकाचा पोहा घालून बघू. पोहा लगेच तळून वर आला, म्हणजे तेल आपलं चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. अर्धा किलो मक्याचे पोहे घेतलेले आहेत, ते चांगले तळून घेऊयात. तेल चांगलं गरम झालं की पोहे तळून घ्यायचे, त्यामुळे सगळे पोहे चांगले फुलून येतील. बाजूला एक टोपलं ठेवलेलं आहे, त्या टोपल्यामध्ये मी हे तळलेले पोहे काढून घेत आहे. मक्याचे अर्धा किलो पोहे तळून झालेले आहेत. हे पोहे गरम गरम असतानाच वर थोडंसं तिखट टाकायचं, थोडीशी हळद, थोडंसं मीठ, धना जिरा पावडर, त्यामुळे चव चांगली लागते, थोडीशी साखर, पिठी साखर. तळ्या तळ्या टाकल्यामुळे हे सर्व साहित्य पोह्याला लागते. अगदी याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कच्चे शेंगदाणे देखील तळून घेऊयात. खूप तेलकट नको असेल तर भाजलेले शेंगदाणे घातले तरी चालतात. चटचट असा आवाज आला की आपल्याला शेंगदाणे काढून घ्यायचे. पहा, शेंगदाणे चांगले लाल झालेले आहेत, शेंगदाणे चांगले तळले गेलेले आहेत. दुसऱ्या एका टोपल्यामध्ये ही शेंगदाणे काढून घेत आहे. फुटाणे तेलामध्ये तळून घेऊयात. यातच काजू देखील घालून घेते. शेंगा काढलेल्या टोपल्यातच फुटाणे आणि काजू देखील काढून घेतलेले आहेत. आता जाळीमध्ये खोबऱ्याचे काप घालून घ्यायचे. कडकडीत झाले की काढायचे. खूप लालसर तळून घ्यायचे नाहीये. खूप लाल झाले तर करपलेला वास येतो. ह्याच टोपल्यामध्ये काढून घेते. चाळणीमध्ये आता कढीपत्ता घालून तळून घ्यायचा. पत्ता देखील खूप काळसर करायचा नाहीये. हा देखील कडकडीत झाला की लगेच काढून घ्यायचा. हे देखील ह्या शेंगाच्या टोपल्यात काढून घ्यायचं. कोथिंबीर, कोथिंबीर चांगली तळून झाली, गॅस बंद करून घेते. कोथिंबीर ह्याच टोपल्यामध्ये काढून घेऊ. तळलेली कोथिंबीर थोडीशी हाताने तोडून घेऊ. कोमट झाल्यानंतर थोडंसं तोडून घ्या, खूप कडक असताना कट करू नका, कारण चिरून घातल्यानंतर तेलामध्ये पसरून जाते. त्यामुळे निवडून स्वच्छ करून कपड्यांनी पुसून तळून घेतलेली आहे. आता यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे, थोडंसं तिखट, धने जिरे पूड. खूप गरम आहे त्यामुळे टोपलं असं वर खाली करून चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हाताला चटका बसेल, नसेल तर चमच्याने असं तुम्ही मिक्स करू शकता. आणि खोबरे याला देखील सगळा मसाला लागला जातो. ह्याच्यात देखील आपण मसाला घातला होता. आता त्यावर हे सर्व घालून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हिंग व तीळ या चिवड्यावर घालून घेऊया. तीळ हिंग घातल्यानंतर परत पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, त्यामुळे हिंगाचा स्वाद संपूर्ण चिवड्याला लागतो. आपण जर जास्त प्रमाणात मक्याचा चिवडा करणार असाल तर अर्धा किलो चिवडा तळून झाल्यानंतर त्यावर लगेच तिखट, मीठ असा सर्व मसाला घालून घ्यायचा आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. परत दुसरा टप्पा तळायचा आहे, म्हणजे टप्प्याटप्प्याने तळून पोहे गरम असतानाच त्यावर मसाला घालायचा आहे, त्यामुळे चिवडा एकदम चवीला चांगला होतो. मक्याचा चिवडा तयार झालेला आहे. ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर नक्की करा. जर आपण माझे चॅनल प्रथम पाहत असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.